आज हरतालिका पूजा आहे. हरतालिकेच्या पूजाविधी जाणून घेऊया. हरतालिका पूजा आरंभ. प्रथम गणपती तामणात ठेवून त्यास स्नान घालावे. स्वच्छ शुद्ध पाण्याने स्नान घातल्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. अमृत म्हणजे दूध, दही, साखर, तूप आणि मध. स्नान घालताना म्हणावे, कामधेनु समुद्र भूतम परम पावम पयम तेन स्नान पुरुष तो हेरंबा गणनायका. पया स्नानानंतर शुद्धोदक स्नान समर्पयामी. पयोदधी धूत्र चैव मधु शर्करा यायुतम पंचामृत स्नान समर्पयामी. पंचामृताचे स्नान घातल्यानंतर पुन्हा शुद्धोदकाने स्नान घालावे. शुद्धोदक स्नान समर्पयामी. अक्षदा समर्पयामी. गणपतीस आसनावरून चौरंगावर ठेवावे. हात जोडून नमस्कार करावा व म्हणावे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपते नमः. गंधपुष्प समर्पयामी. गणपतीस गंध लावून फुले अक्षदा वाहाव्या. एक शंका निरसन. अनेकांना अशी शंका येते की हरतालिका पूजन ज्यावेळी पार्वतीने केले त्यावेळी तिने गणेश पूजन केले होते का? कारण शंकर पार्वती विवाहानंतर गणेशाचा जन्म झाला आहे. तसेच प्रत्येक विवाहाच्या वेळी प्रथम गणेश पूजन करावे लागते. पण पार्वती शंकर विवाह झाला त्यावेळी त्यांनी कुणाची पूजा केली होती? हरतालिका हे व्रत मनासारखा जोडीदार मिळावा व सद्गुणी संतान प्राप्ती व्हावी म्हणून आहे. पार्वती शंकरपती व्हावा व गणेशासारखा पुत्र पाहिजे होता म्हणून तिने हे व्रत केले. गणेशासारखा पुत्र पाहिजे ही पार्वतीची इच्छा श्री गणेशाने पार्वती पोटी जन्म घेऊन पूर्ण केली आहे. गणेश पुराणात या संबंधी स्पष्ट उल्लेख आहे. श्री गणेश पूजनानंतर घंटा पूजन करावे. घंटेस तामणात घेऊन स्नान घालावे व म्हणावे, आगमार्थ तू देवाना गमनार्थ रक्षसाम सूर्य घंटारचितैव देवाज्ञान लक्षणम. श्री घंटा देवी नमो. गंधपुष्प समर्पयामी. घंटेस गंध, फुल, अक्षदा वाहाव्या. घंटा पूजनानंतर शंख पूजन करावे. शंखास तामणात घेऊन त्यास स्नान घालावे. घालताना घंटा वाजवावी. शंक्राद्रोभत दैवस्तौ कुशो वरुण देवता पृष्ठे प्रजापतिर्चैव ह्या गंगे सरस्वती. त्वं पुरा सायो रोमो विष्णु साविधुतं करम नमितं सर्वदेवस्तु पाच जन्म नमस्तुते. शंखदेवताभ्यो नमः. गंध पुष्प समर्पयामी. गंध फुले अक्षदा वाहाव्यात. दीप पूजन करावे. दीपदेवताय नमः. सकल पूजार्थे गंध पुष्प समर्पयामी. दीपाला गंध पुष्पे अक्षदा वाहून नमस्कार करावा. शिवलिंग व पार्वती हरतालिका पूजन. चौरंगावरील शिवलिंग व पार्वतीस गंगा स्नान घालावे. फुलांनी जल शिंपडावे. पूजापत्री व्हावी. पूजापत्री वाहताना प्रत्येक पत्रीचे नाव घेऊन व्हावे. ओम नम शिवाय नम. बद्रीपत्री समर्पयामी. ओम शिवाय करवीरपत्रे समर्पयामी. ओम नम शिवाय शमीपत्री समर्पयामी. ओम नम शिवाय केतकी पत्र समर्पयामी. ओम नम शिवाय मालती पत्र समर्पयामी. ओम नम शिवाय देवदास पत्र समर्पयामी. ओम नम शिवाय धतुरा पत्र समर्पयामी. ओम नम शिवाय तुलसी पत्र समर्पयामी. ओम नम शिवाय बिल्वपत्र समर्पयामी. एकाग्र चित्ते शिवाचे ध्यान करावे. ओम नम शिवाय हा मंत्र 11 वेळेस म्हणावा. याप्रमाणे पार्वती पूजन करावे. हळदी कुंकू अक्षदा फुले व बांगड्या वाहाव्या. आणखी एक शंका निरसन. पूजेच्या वेळी शिवलिंगा शेजारी पार्वतीची स्थापना करावी लागते. पार्वतीने सखीच्या सांगण्यावरून पार्वतीचे पूजन केले म्हणजे शिवलिंगाबरोबर स्वतःचे पूजन केले का, अशी शंका पण अनेक जण घेतात. पार्वती ही साक्षात अंबा आहे ही कल्पना पार्वतीला जरा पण नव्हती. तिची सखी मात्र हे जाणत होती, म्हणून शिवलिंगा शेजारी पार्वतीची स्थापना तिच्या सखीने केली. ज्याप्रमाणे राम नामाचा महिमा खुद्द राम नामात नव्हता, मारुती व वानर सेनेत राम नाम महिमा जाणत होते. सेतुबंधनाच्या वेळी दगडावर राम नाम लिहून तो दगड मारुती व वानर सेना समुद्रात टाकत होते. तो दगड समुद्रात तरंगत असे. रामाला त्याचे आश्चर्य वाटले. रामाने पण एक दगडावर राम नाम लिहिले व समुद्रात टाकला, पण तो दगड बुडाला. तेव्हा मारुती रामास म्हणाला, रामा, तुझ्या नामाचा महिमा तुला काय समजणार? तो राम नामाचा महिमा भक्त जाणतील. असो, याप्रमाणे पार्वती नामाचा महिमा पार्वती काय जाणणार? एकाग्र चित्ते हरतालिकेचे ध्यान करावे. नमो देवे महादेवे नमो हरतालिके, नमो श्री हरतालिके पादो पूजयानमी. नमो अंबे नमो पार्वती त्वयायं पूजनामि. नमो नमो हरतालिके सर्वांगे पूजयामि. देवी श्री हरतालिके यत्ते पूजित जगदंबे परिपूर्णस्तुते. तस्माद कारुण्य भावेन रक्ष रक्ष श्री महादेवे. अनन्य शरण नमस्तु त्वनेय शरणां नम. नमो हरतालिके नमो हरतालिके. मनोभावे नमस्कार करून अक्षदा वाहाव्या. त्यानंतर गोळ खोबऱ्याचा नैवेद्य अथवा साखरेचा नैवेद्य दाखवावा. अन्नाचा महानैवेद्य उद्यापनाच्या वेळेस दाखवावा. पूजा समाप्तीनंतर आरती करून व्रतकथा वाचावी.
हर हर शंभो महादेवा, पार्वतीपदे हर हर महादेवा.